मिरज शहर शिवसेना ठाकरे गटाच्या मिरज शहर संघटिका शाकेरा भाभी जमादार यांच्याकडून ईद ए मिलाद निमित्ताने जुलूसमधील नागरिकांना, लहान मुलांना पाणी, बिस्किट आणि खाऊचे वाटप. मिरजेत हजरत मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलाद निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मिरज शहर संघटिका सौ शाकेरा भाभी जमादार यांच्या नेतृत्वाखाली जुलूसमध्ये येणाऱ्या नागरिकांना, लहान मुलांना पाण्याची बाटली, बिस्किट, चॉकलेट, केक वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा अध्यक्ष पैलवान विशाल सिंग रजपूत, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, शाकेरा भाभी जमादार, स्नेहल माळी, सानिया पठाण, सरोजिनी माळी, महादेव हुलवान, महादेव मगदूम, आनंदा रजपूत यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने जे काही ईद ए मिलादचा जुलूस निघाला होता, त्या जुलूसमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना बिस्किट, चॉकलेट, पाणी तसेच फळं याचं वाटप आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे आणि सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना आम्ही ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम शिवसेना महिला आघाडी मिरज शहर संघटिका शाकिरा जमादार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला असून या कार्यक्रमाला महादेव मगदूम, महादेव उलवान, तानादादा सातपुते, स्नेहल माळी, पुन्हा माळीताई आणि सानिया असे बरेच शिवसैनिक जेंट्स आणि महिला उपस्थित होते.